मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी फेब्रुवारी महिन्यातील अत्यंत आनंदाची व दिलासाची स्पष्ट करणार आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी महिन्यात मिळणार हे तीन लाभ. तर चला पाहूया फेब्रुवारी महिन्यातील ही बातमी. राज्य कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी महिन्यात मिळणार हे तीन लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. फेब्रुवारी महिन्यातील मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांची होणार चांदी. फेब्रुवारी महिन्यात कर्मचाऱ्यांना मिळणार हे तीन. चला तर पाहूया सविस्तर बातमी आणि ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया संपूर्ण माहितीचे स्पष्टीकरण. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या मागणीवर या निर्णय होऊ शकतील. एक, निवृत्तीचे वय. राज्य कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे केंद्र व इतर पंचवीस घटक राज्याप्रमाणे तसेच राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी व अखिल भारतीय सेवेतील अधिकारी प्रमाणे साठ वर्षाच्या मागणीची दखल घेण्यात आली असून माननीय सचिवाकडून सदर मागणीवर मंत्रिमंडळाच्या साठी शिफारस करण्यात आलेली आहे. दोन, वाढीव डीए. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के वाढीव महागाई भत्ता अनुदेय करणे अद्याप प्रलंबित असल्यामुळे महागाई भत्ता वाढीचा देखील फायदा कर्मचाऱ्यांना होणार आहे असून या प्रकारचा प्रस्ताव हा माननीय मुख्यमंत्री यांच्यासाठी मंजुरी करिता यांच्याकडे पाठवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. सातव्या वेतन फायद्यामध्ये पेन्शनधारकांनाही सुद्धा तीन टक्के वाढीचा फायदा मिळणार आहे. आणि महत्वाचा आणि शेवटचा घटक म्हणजे घरभाडे H R A, house rent allowance ज्याला म्हणतो घरभाडे, त्या घरभाड्याच्या संदर्भातील हा निर्णय या महिन्यात होऊ शकतो. राज्य सरकारी आयोगाच्या तरतुदीनुसार म्हणजेच सातव्या वेतनाच्या तरतुदीनुसार महागाई भत्ता दर हे पन्नास टक्के अधिक होईल. त्यावेळी घरभाडे भत्तामध्ये वाढ अपेक्षित आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना माहे दोन जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के डीए वाढ मिळणार असून एकूण महागाई भत्ता त्रेपन्न टक्के म्हणजेच पन्नास टक्के पेक्षा अधिक होईल आणि यामध्येच राज्यांना राज्यातील कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सुधारित घरभाडे भत्ता हा वास्तविक ठिकाणापासून तीस टक्के, वीस टक्के, दहा टक्के लागू करण्यात येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.